नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 5 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकता 20 लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 5 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात 20 लाखांचा निव्वळ नफा. मग जर आपल्याला 5 गुंठे जागेतून 20 लाखांचा निव्वळ नफा हा दरवर्षी प्राप्त करायचा असेल तर यासाठी काय करायचं आहे, यासाठी कोणत्या पद्धतीनं योजना बनवायची आहे की ज्यामुळे अवघ्या 5 गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात या ठिकाणी 20 लाखांचा निव्वळ नफा. जर आपल्याला ही 5 गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दरवर्षी कमवायचा असेल 20 लाखांचा निव्वळ नफा, तर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा, ज्यामुळे माझ्या सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. आणि जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आहे, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 5 गुंठे जागेमध्ये आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतो 20 लाखांचा निव्वळ नफा. मग जर आपल्याला 5 गुंठे जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून या ठिकाणी कमवायचा असेल वर्षाला 20 लाखांचा निव्वळ नफा, तर यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, कशी अंमलबजावणी करायची याबद्दल विस्तृत आणि सविस्तर माहिती आपल्याला दिली जाणार आहे. यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला की आपलं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही, आपलं नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण नशीब बदलणारी तर संकल्पना बघणार आहोत की अवघ्या 5 गुंठे जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता कमवायचा आहे वर्षाला 20 लाखांचा निव्वळ नफा. या व्हिडिओची सुरुवात करून आपल्याला सविस्तर माहिती तर देणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की बऱ्याच जणांना गावरान कुक्कुटपालन करायचे, बऱ्याच जणांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, परंतु या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचा विचार करणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवासमोरची समस्या की सर आमचा खाद्य खर्च भरमसाठ होतो, सर आम्हाला लसीकरण कळत नाही, सर आम्हाला कोंबडीवरचा आजार कळत नाही, सर आम्हाला इन्क्युबेटर वापरता येत नाही, सर आम्हाला मार्केटिंग करता येत नाही. मग रायझिंग स्टार परभणीनं एक उपाययोजना केली आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत जो जो माझा गावरान कुक्कुटपालक बांधव आहे आता याला थेट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनद्वारे ट्रेनिंग दिली जाणार.
या माध्यमातून तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार. याच्यामध्ये प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सगळी सगळी माहिती दिली जाणार, ज्यामुळे आपला खाद्य खर्च कमी होणार, ज्यामुळे कोंबडीवर आजार येण्या अगोदर मिळणारी माहिती असणार, ज्यामुळे आपल्याला कोंबडीवर आजार आल्यानंतर माहिती मिळणार, कोंबडीचं लसीकरण, पिल्लांचं लसीकरण, आपल्याला कशा पद्धतीने इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले प्राप्त करायची याबद्दल माहिती. त्याचबरोबर मित्रांनो तयार होणाऱ्या गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान कोंबडीची अंडी, पिल्ले या सर्वांना मार्केट मिळवून देण्यासाठी मित्रांनो सर्व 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 प्रकारे आपल्याला या ठिकाणी मदत केली जाणार आहे. आणि ही मदत प्राप्त करायची असेल, या व्यवसायाला निवडून जर लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जॉईन व्हा. तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आमची ट्रेनिंग देण्याची पद्धत अनोखी आहे, ज्यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपण 8421826262 वर फोन करून लखन सरांना प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकता. दुसरीकडे मित्रांनो दर रविवारी 7 वाजता संध्याकाळी लाईव्ह सेशन असते. या सेशनमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं तर उत्तर दिलं जाते, पण सुरुवातीला लेक्चर, आठवड्याभरामध्ये भविष्यात वातावरण कसं राहणार, यात कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची, शेवटी प्रश्न उत्तर, यामुळे तुमच्या मनात 1% सुद्धा शंका शिल्लक राहत नाही आणि ज्यामुळं लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकत नाही. मग अशा पद्धतीनं जर आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल तर संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, मग तुम्हाला म्हणतील की व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि पिनकोड पाठवा. त्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे 8265088460 देतील. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं मित्रांनो की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि ज्यानंतर तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आता ही झाली ट्रेनिंग सेशन बद्दलची माहिती मित्रांनो. मी या रविवारी वाट बघतोय मित्रांनो आपली की तुमची माझी भेट होईल, मी तुमच्या फार्मला वेल डिझाईन करेल आणि ज्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा आपण या माध्यमातून प्राप्त करू शकाल. सर्वांना विनंती करतो की या संधीचा लाभ घ्या आणि आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर.
तर बघा मित्रांनो, मूळ विषय कोणता होता की अवघ्या 5 गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात 20 लाखांचा निव्वळ नफा. कशा पद्धतीनं समजावून तर सांगणार आहे. यासाठी पहिल्यांदा जमिनीची निवड करा. 5 गुंठे जमीन नापीक असेल, ती जमीन मुरमाड असेल, माळरानाची असेल, काही प्रॉब्लेम नाही. ही जमीन निवडल्यानंतर जमिनीवाला एकसारखं करून तर घेतलेलं असणार मित्रांनो, नसेल तर थोडं व्यवस्थित करून घेऊ. आणि त्यानंतर चारही बाजूंना मित्रांनो फेन्सिंग करून घेऊ. एका साईडला गेट ठेवून देऊ आणि चार साईडनं फेन्सिंग म्हणजे 6 ते 6.5 फूट उंचीची लोखंडाची जाळी आणि त्यानंतर 2.5 ते 3 फूट नायलॉनची जाळी एवढं लावलं. आणि त्याच्यावरती जर आपण त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं कारवाई केली आणि झटका मशीन वापरली तर कोणताही त्या ठिकाणी शत्रू पक्षी, शत्रू प्राणी आत प्रवेश करू शकणार नाही, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांना कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी उद्भवणार नाही. तर असं आपण केल्यानंतर 5 गुंठे म्हणजे जागा किती समजावून सांगतो. जेव्हा लांबी आणि रुंदीचा गुणाकार फुटामध्ये 5000 होतो त्यावेळेस या जागेला 5 गुंठे म्हणजे 5000 स्क्वेअर फीट जागा म्हटली जाते. या जागेमध्ये आपल्याला फार्म डेव्हलप करत असताना 1000 स्क्वेअर फीट जागेमध्ये आपल्याला काय करायचंय मित्रांनो, कोंबडीसाठी पॅक शेड तयार करायचा आहे आणि उरलेल्या 4000 स्क्वेअर फीट जागेमध्ये आपल्याला शेवगा लागवड करायची आहे. या माध्यमातून जर आपण विचार केला तर पहिल्यांदा बघा पॅक शेडची माहिती. हा शेड तयार करत असताना लांबी 50 फूट घ्या, रुंदी 20 फूट घ्या, नाहीतर गुणाकार हा आपला या ठिकाणी 1000 आला पाहिजे. या पद्धतीने विचार करा. 25 बाय 40 चालेल, 33 बाय 33 चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मग आपण 50 बाय 20 या ठिकाणी स्ट्रक्चर पकडूयात. पहिल्यांदा जमीन एक समतल करून घ्यायची, धुम्मस मारून घ्यायची, त्यावरती मग PCC 3 इंचाची करायची, म्हणजे बेड किंवा कॉन्क्रीट करून घ्यायचे, जे तुम्हाला समजते त्या पद्धतीनं. त्यानंतर आपल्याला काय करायचंय की चहू बाजूंनी 10-10 फुटावरती पोल रोवायचे, फक्त मध्यभागी रोवायचा नाहीये. आणि त्यानंतर आपल्याला चहू बाजूंनी या ठिकाणी काय करायचे मित्रांनो, 4 ते 5 हे विटांचे थर घ्यायचे आहेत. आता हे एवढं केलं मित्रांनो तर ही खालची जागा मजबूत झाली. मग चहू बाजूंनी 0 साईजची जाळी लावा, समोर 3 बाय 7चा दरवाजा सोडा. वरच्या साईडला काय करायचे, सिमेंटचे पत्र नाही टीनचे पत्र वापरा, काही प्रॉब्लेम नाही. पण आतून बाहेरून वरून खालून माझ्या कोंबडीला काहीही अडचण व्हायला नको अशी योजना करा. आणि बाहेरून आपण 1 फूट वरचं व्हेंटिलेशन सोडून तिथं आडवा पाईप गोल टाका आणि त्याच्या ताडपत्री लावून टाका. गरज असेल तेव्हा ताडपत्री खाली, गरज नसेल तेव्हा वरी. हिवाळा आला रात्री खाली, दुपारी वरी, पाऊस आला खाली, पाऊस गेला वरी. आपल्या इच्छेनुसार ताडपत्रीचा जर अशा पद्धतीनं फ्लेक्सिबल वापर केला तर आपल्या फार्मवर अजिबात रोग या ठिकाणी येऊ शकत नाही.
तर हा झाला मित्रांनो शेड आपला की ज्याच्यामध्ये आता आपण व्यवस्थित रचना केली. शत्रू पक्षी शत्रू प्राणी खालून वरून आतून बाहेरून त्रास देणार नाही. 12 महिने या ताडपत्रीमुळे पण अडचण भासणार नाही. तर अशा शेडमध्ये कोंबड्या बसणार किती? तर या शेडच्या रचनेचा विचार केला तर 3 बाय 7चा दरवाजा, इथं 0 साईजची जाळी आहे. या जाळीला 0.75 फूट जागा सोडून आडवा पाईप चहू बाजूंनी टाकायचा आहे. 2 फुटावर आडवा पाईप, 4 फुटावर आडवा पाईप, 6 फुटावर आडवा पाईप, 8 फुटावर आडवा पाईप, या पद्धतीनं रचना करायची आहे. 50 फुटाच्या एका आडव्या पाईपवरती मित्रांनो 75 कोंबड्या बसतात, परंतु खाली सपोर्ट द्यावा लागतो. एका बाजूला 4 पाईप आहेत, 75 गुणिले 4 म्हणजे 300 कोंबड्या, समोरील बाजूला 300 कोंबड्या, 600 कोंबड्या झाल्या की हो. बाजूला 2 साईड आहेत 20-20 फुटाचे आडवे पाईप, तिथं 30 कोंबड्या एका पाईपवरती, 4 पाईप एका साईडला, 30 गुणिले 4 म्हणजे 120, समोरच्या बाजूला 120, 240 प्लस 600 म्हणजे 840 कोंबड्या या साईडवरील पाईपवरती बसतील. त्यानंतर डोक्याच्या वरचा विचार केला तर प्रत्येक 2 फुटाच्या रुंदीवरती 20-20 फुटाचा आडवा पाईप टाकू शकतो. या प्रत्येक पाईपवरती 30 कोंबड्या बसतील, असे 23 पाईप बसतील. 23 गुणिले 30 म्हणजे 690 त्या ठिकाणी कोंबड्या, म्हणजे साईडच्या पाईपवरती 840 कोंबड्या, डोक्याच्या वरती बसणाऱ्या कोंबड्यांची संख्या 690 म्हणजे एकूण 15 ते 1530 कोंबड्या इथं साईडवरच्या आणि डोक्याच्या वरच्या पाईपवरती म्हणजे हवेत बसतील. कधी असा विचार केलाय का? विचार करून तर बघा. त्यानंतर समोरच्या बाजूला 3 बाय 7चा त्या ठिकाणी दरवाजा, तिथं काही पाईप बसणार नाही, तिथं ह्या 30 कोंबड्या कमी बसल्या गृहीत धरू म्हणजे किती झाल्या हो? 1500. खालची जागा रिकामी 1000 स्क्वेअर फीट, तिथं 1000 कोंबड्या बसायला काय हरकत नाही. 1500 प्लस 1000 म्हणजे 2500, 200 कोंबड्या कमी धरू, 2300चं कम्प्लिशन इथं होऊन जाते. म्हणजे 2000 प्लस 300चा शेड्यूल, 2000 गावरान कोंबड्या आणि 300 गावरान कोंबडे, काहीही अडचण उद्भवणार नाही. या माध्यमातून जर या ठिकाणी आपण बघितलं मित्रांनो तर आपण या ठिकाणी लक्षात घ्या, 2000 गावरान कोंबड्या आपण इथं बसवल्या आहेत. आता याच्यामध्ये काय आहे मित्रांनो की 2000 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून आपल्याला दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या असणार आहे 900, 950, 1000, 900च पकडूयात. 900 अंडे जर रोजची मिळत असतील तर कमीत कमी 10 रुपयाचा दर पकडून चालूयात मित्रांनो. बघा आता कुठं कमी जास्त प्लस मायनस एखादा रुपया सोडून द्या. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर 10 रुपयांचा दर आणि अंड्यांची संख्या 900, 900 गुणिले 10 म्हणजे 9000 रुपये रोजची मिळकत आहे. याच्यामध्ये दिवसाचा जो खाद्याचा खर्च आहे 2300 रुपये, लसीकरणाचा खर्च 200-300 रुपये, असं 2500-2600 जातील. आपण 300-400 एक्स्ट्रा पकडू म्हणजे जास्तीत जास्त 3000 रुपये खर्च इथं होऊ शकतो.
9,000 रुपयातून 3,000 रुपये खर्च वजा केला तर 6,000 रुपयाची मिळकत रोजची आहे मित्रांनो. महिन्याला 1,80,000, 1,80,000 गुणिले 12 महिने 21,60,000 हा असणारा आपला निव्वळ नफ्याचा एक स्रोत आहे. त्यासोबत 8 बाय 5 वर शेवगा लागवड करायची, 100 रोपं बसतील. एका रोपाच्या माध्यमातून तुम्हाला 20-20 किलो शेंगा मिळतील. 500 ते 700 रुपये शेवग्याच्या एका झाडातून तुम्हाला कमाई होईल. 100 गुणिले 500 जर कमीत कमी पकडले 50 रुपयाची ही मिळकत आहे. म्हणजे 21,60,000 प्लस 50,000 22,10,000, वरचे 2,10,000 सोडून द्या. तरी देखील अवघ्या 5 गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण एका वर्षात कमावू शकतो या ठिकाणी मित्रांनो 20 लाखांचा निव्वळ नफा. आणि या संकल्पना मित्रांनो मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये समजावून सांगतो. माझ्या ट्रेनिंग ग्रुपमधले जेवढे बेरोजगार युवा युवती दिव्यांग विकलांग व्यक्ती होते, वयस्कर मंडळीचे सदस्य होते, आज हे माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आणि जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि याच्यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर तात्काळ आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जॉईन व्हा. केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण सहकार्य केलं जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही आपल्याला वंचित करू शकणार नाही. मग आपल्याला आमच्यासोबत जोडलं जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे का हो? जर होय तर या ठिकाणी मित्रांनो तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सरांना सांगा आम्हाला सरांच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, मग ते तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील जो असणार आहे 8265088460. बस यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून दिला की आपलं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर हा होता मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ की ज्यामध्ये मी आवर्जून सांगण्याचा प्रयत्न केला की बाबांनो 5 गुंठे जागा असेल तर यामध्ये गावरान कुक्कुटपालन करून आपण या पद्धतीनं दरवर्षी कमावू शकतात 20 लाखांचा निव्वळ नफा. तर मित्रांनो आता काही जणांचं म्हणणं आहे की उत्पादन घेऊ सर, विक्रीचं कसं? तर तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आपण 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या त्या जिल्ह्यातील व्यक्ती आहेत. आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर संपर्क साधा 8421826262 वर किंवा एक सोपा उपाय, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं नाव, पत्ता, 6 अंकाचा पिनकोड टाईप करून पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन करून घेतल्या जाईल.
तर आजच्या या व्हिडिओबद्दल काही समस्या असतील तर या ठिकाणी पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असणार तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटेला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.